सर, आपल्याला खुब्याचा त्रास होता, बॉलचा. आता तुमची ही दुसरी वेळ, आता काय वाटलंय तुम्हाला?
तर पहिल्या वेळेस जेव्हा मी करून गेलो तर त्यावेळेस मला 50% जो आराम भेटला होता. तर नंतर 2-3 दिवसामध्ये थोडंसं दुखलं माझं, पण मी कंटिन्यू रुटीनमध्ये तुम्ही सांगितलेलं एक्सरसाइज केलं मी. तिने बऱ्यापैकी 60-70% आता फरक आहे. आता दुसरी जी आपण सेटिंग केली त्याच्यामध्ये आता मला मांडी पण बऱ्यापैकी घालता येते आता. हो.
पहिलं मांडी घालताच येत नव्हतं.
पहिली मांडी घालता येत नव्हती मला. जवळपास मी 7-8 महिन्यापासून मांडी घालायला बंद केलं होतं डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे. पण आता तुमची ती थेरपी घेतली आहे, त्याच्यामुळे मला जवळपास 60-70% फरक आहे सर आता. तर मी आता पूर्ण कंप्लीट तुम्ही सांगितलं 5-6 वेळेस मी तुमच्याकडं थेरपी करणार आहे.
बरोबर. तुमच्यासारखेच जर AVN patient असतील तर त्यांना काय सांगशाल?
मी त्यांना सांगेल की सर, तुमच्याकडं Ganpat Maval एकदा आलं पाहिजे तुम्ही, म्हणजे तुमचं जे जे खर्च लागतो आपलं यासाठी ऑपरेशनसाठी तो टाळला पाहिजे. आणि मेन म्हणजे ऑपरेशन झालून पण लोकांना पहिल्यासारखा रिलीफ नाहीये.
रिलीफ.
जर तो नॅचरल जसं आपण बरं होणार आहे तर तुम्ही सारखं एकदा तुम्ही आलं पाहिजे आणि आता थेरपी घेतली पाहिजे.